राम राम मंडळी, मी सविता पाटील. तर देखा, आज मिरचीले मटेरियल दी राहणू मी. आज बारीक युरिया लेले मी आणि आता थोडा थोडा मिरचीना झाडपा टाकान शे. तर ठिबकले पाणी चालू शे. म्हटलं चला मग आता पहिले आपण थोडा थोडा युरिया दी देऊ, कारण युरिया लगेच पगळी जास चालू पाणीमा जर टाका तर. तर असे चुटक्या चुटक्या थोड्या थोड्या टाकी राहणू मी. अशा प्रकारे आता सगळी मिरचीले थोडा थोडा युरिया टाकान शे आते. आणि मिरचीमा पण बारीक गवत भरपूर व्हायले. युरिया 5 मिनिटामाच पगळी जाई. मग लगेच मी मिरची पण निंदणारे लगेलग. आणि मिरचीनं झाड पण मस्त व्हई जायले आता, हिरवगार व्हई जायले मस्त. आणि आज दिवसनी लाईट होती, म्हटलं चला युरिया टाकी देऊ लगेलग. तर अशा प्रकारे मी देखा युरिया टाकी देल शे मस्त. आणि आता इलेस लगेलग निंदी टाकसू मी आता. तर युरिया टाकी गया सगळा आणि देखा मी तुमले 5 मिनिटामा लगेच देखाडस आते. तर देखील काही काही झाडसपा युरिया निम्मीनावर पगळी जायले, देखील पाणी चालू शे त्यानामुळे. आणि मिरची पण मस्त व्हई जायले आते. तर आता हो पहिला डोस शे युरियाना. नंतर अजून 8 रोजमा मग मी याले दुसरं खत देसू. वाढसाठी युरिया टाका मी आता हो, कारण झाडले चांगली वाढ नाही अजून म्हणून. मग 8 दिवसमा आपण लगेच त्याला दुसरं खत देऊ आते. तर अशा प्रकारे मी आज सगळं मटेरियल असं दिनं, युरिया सगळा झाडले असं टाकी दिना. आणि मस्त वल्ल पण झालं झाडना आजूबाजूले, त्यानामुळे काही टेन्शन नाही आते. झाडने आगसुद्धा होणार नाही आते, कारण युरिया पूर्ण पगळी गया, त्यानामुळे वोल चांगले व्हई जायले झाडपा. आणि देखा मी युरिया दिसनी लगेच थोडा वेळमा असं बारीक सुरीक गवत सगळं निंदी टाकेल होतं. आणि प्रत्येक झाडले हुंडी दिली मी, अशी भर करी दिली मी प्रत्येक झाडले. निंदताना पण मी व्हिडिओ काढेल होता, पण तो व्हिडिओ सेव्ह नाही झाया मनाकडे. तर असं देखा, प्रत्येक झाडले मी अशी माटी लई दिली, म्हणजे पटकन झाडले ते वाढ सुरू व्हई आते.
एकच नंबर व्ही जायले मिरची आते मस्त. पुढला व्हिडिओ लवकरच तुम्हाला देखाडसू मी, कोणतं खत देवानं, काय देवानं, लवकरच टाकसू तो पण. तर आजना व्हिडिओ कसा वाटना कमेंट बॉक्समा नक्कीच सांगद्यात. आणि तुम्ही जर मना चॅनल नवीन होशात तर मना चॅनल सबस्क्राईब करा.